नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या कथेचं नाव आहे शिक्षक दिन. शिक्षक दिन याचा अर्थ शिक्षकांचा सन्मान करणं, शिक्षकांना खूप त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट सगळ्यांच्या मनामध्ये असतो. शिक्षकांना आपण भेटवस्तू देत असतो आत्ताच्या काळामध्ये, पण त्यावेळेला शिक्षक दिन म्हणजे आपल्या गुरूंना एक दिवस आराम द्यायचा असं होतं. आजही आहे ते की त्या दिवशी विद्यार्थी शाळा चालवतात आणि शिक्षकांना आराम दिला जातो. पण सगळे शिक्षक जे आहेत ते अतिशय तन मन धन लावून विद्यार्थी घडवत असतात. तर अशा या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखालीच तो दिवस साजरा करत होतो. त्यावर्षी मी सातवीला होते आणि शाळेमध्ये शिक्षक दिन साजरा करायचं ठरलं. सरांनी आम्हा गुरुजींनी सांगितलं आम्हाला की तुम्ही शाळा चालवायची, एक दिवस तुम्ही आम्हाला आराम द्यायचा. जेव्हा हे गुरुजींनी आम्हाला सांगितलं तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला. ही नवीनच कल्पना होती, आम्हाला माहिती नव्हतं पूर्वी. आणि मग ते म्हणाले की प्रत्येकाला आपण ज्याला ज्याला जो जो विषय आवडेल तो विषय त्यानं घ्यायचा आहे आणि त्यानं वर्गावर 35 मिनटं तास पूर्ण करायचा आहे. त्याचप्रमाणे जसे विषय शिक्षक झाले तसेच हेडमास्तर कोण होणार, शिपाई कोण होणार, हे सगळं ठरलं. आणि सगळ्यांना जो त्या ज्यांना ज्याला आवडीचा विषय जो होता तो सरांना सांगितला, गुरुजींना सांगितलं आणि मग त्यांनी प्रत्येकाला आपापल्या आवडीचा विषय दिला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला कोणता भाग शिकवायचा आहे ते मला सांगा. आणि मग ज्याने त्याने जो जो आवडीचा भाग असेल त्याने गणितवाल्यानं मराठी, हिंदी, इंग्रजी या सगळ्यांनी गुरुजींना सांगितलं आणि मग शिक्षक त्यांना मार्गदर्शन करणार होते. मध्ये 2 दिवसाचा अवधी होता आणि 2 दिवसामध्ये आम्हाला तयारी करायला सांगितली. आम्हाला इतकं म्हणजे अंगामध्ये वीज संचारल्यासारखं झालं, एक वेगळीच हुरहुर, वेगळाच आनंद आणि भीतीसुद्धा मनामध्ये होती की कसं होईल आपलं. आणि सगळ्यांना विषय वाटणी झाल्यानंतर मी मराठीचा विषय मराठी विषय निवडला आणि मराठीमधला एक धडा की ज्याचं नाव होतं अक्का. आणि हा धडा सरांना म्हणलं मी सर हे धडा शिकवते. सर म्हणाले ठीक आहे. आणि मग त्यांनी सगळ्यांना किती 35 मिनिटामध्ये किती होईल, त्याच्यामध्ये मग तुम्हाला फलक लेखन करायचं असतं, तुम्हाला तुमचा धडा वाचून तुम्हाला तो समजून द्यायचा विद्यार्थ्यांना, त्याची प्रश्नोत्तर घ्यायची, हे सगळं शब्दार्थ मुलांना सांगायचे, हे सगळं कसं शिकवायचं याचं ट्रेनिंग अगोदर आम्हाला सरांनी दिलं, मार्गदर्शन केलं आणि आम्ही विद्यार्थी त्या पद्धतीनं काम करायला उत्सुक झालो, तयार झालो. आता प्रथम तयारी जी होती ती साड्यापासून आमची तयारी होती, कारण सातवीचं वय होतं, साड्या नेसण्याची अजिबात सवय नव्हती आणि मग आईच्या साड्या घालून आम्ही जायचं ठरवलं. त्यावेळेला परिस्थिती सगळ्यांचीच बेताची होती. आत्ताच्यासारखा झगमगाट नव्हता, भारी भारी वस्त्र कपडे त्यावेळेला काही नव्हतं. साधी माणसं होती, साधे कपडे होते आणि सगळ्याजणी पण चांगल्या चांगल्या साड्या घालून आल्या होत्या. माझ्या आईकडं मात्र एवढी भारी साडी नव्हती. त्या काळामध्ये गडवाल नावाची एक साडी नवीन निघाली होती. माझ्या वडिलांनी आईला 2 साड्या घेतल्या होत्या, एक गुलाबी होती आणि एक निळी होती. तर एक निळी साडी घालून त्याला गुलाबी किनार होती आणि अशी साडी आईनं मला कशी बशी नेसवली. ब्लाऊज घातलं कसं तरी येडंवाकडं आणि केसाचा आंबाडा घालून, आंबाडा म्हणजे कसा त्या काळी साधाच आपला घातलेला, आणि मस्तपैकी असा आबोलीच्या फुलाचा गजरा आईनं डोक्यामध्ये घातला आणि हातामध्ये मग ते पिशवी घेऊन जे आपल्याला काय घ्यायचं, खडू घेतला होता, डस्टर आणि पुस्तक घेऊन आमची स्वारी निघाली. शाळेत आम्ही पोचलो, सगळ्या एकमेकीकडे बघून हसायला लागल्या, खूप छान दिसत होत्या. एक वेगळा तेज प्रत्येकीच्या चेहऱ्यावर होतं आणि विद्यार्थी पण तसेच होते. विद्यार्थी पण पॅन्ट शर्ट काय घालून आलेले होते, काहीच्या डोक्यावर टोप्या होत्या. तर असा आमचा थाट हा बघण्यासारखा होता. आमचे गुरुजी आमच्याकडे बघून हसायला लागले आणि म्हणले, अरे वा वा, नवीन गुरुजी छान तयार झाले, सर्वांना शुभेच्छा, सगळेजण आपापला तास चांगला घ्या, काही घाबरू नका, आम्ही पाठीमागे नाही पण तुमचा सपोर्ट आम्ही करतोय, तुम्हाला काही घाबरायचं नाही आणि तुम्ही कुठं जाताय, तुमच्यापेक्षा लहान विद्यार्थ्यांना शिकवताय, त्यामुळं घाबरायचं कारण नाही. तुम्हाला जो भाग दिलेला आहे तो अतिशय आत्मविश्वासानं शिकवा, न घाबरता फलक लेखन चांगलं करा. या ज्या काही सूचना होत्या त्या सूचना आमच्या सरांनी आम्हाला दिल्या आणि आमची स्वारी शाळेमध्ये निघाली. निघाल्यानंतर दुसऱ्या शाळेमध्ये जायचं होतं, कारण आमच्या शाळेत वर्ग कमी होते, म्हणून शेजारच्या शाळेमध्ये आम्ही गेलो.
गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येकजण स्टाफरूम आम्हाला दिलं होतं आणि मुली एका बाजूला, मुलं एका बाजूला बसलेलो होतो आणि शिपाई त्याच्या स्टुलावर बसलेला होता. हेडमास्टरची केबिन होती, हेडमास्टरही त्या ठिकाणी बसलेला होता. आणि मग पहिली घंटा झाली आणि सगळे विद्यार्थी प्रार्थनेला उभे राहिले. प्रार्थना झाली, प्रार्थनासुद्धा विद्यार्थ्यांनीच घेतली. सर्व शिक्षक पाठीमागं फक्त उभे होते मार्गदर्शन करण्यासाठी. प्रार्थना झाली आणि जशी तासाची बेल पडली तसं आपापले विषय शिक्षक वर्गावर निघून गेले. आता माझा मराठीचा तास खरं तर पहिला असायला पाहिजे होता, पण तो मला तिसरा मिळाला होता. मग पहिला तास झाला, ते शिक्षक तास घेऊन वर्गावर म्हणजे ते विद्यार्थी वर्गावर जाऊन आले. नंतर दुसऱ्या तासाचे गेले. आता मात्र आमची हुरहुर वाढली तिसऱ्या तासावाल्याची. मला तर इतकं म्हणजे एक कंपन सुटलं की माझा तास कसा होईल, मला शिकवता येईल का, माझं फलकलेखन चांगलं, आणि अनेक प्रश्न आणि हुरहुर ज्याला म्हणतो ही हुरहुर लागून राहिली. आणि मी इतकी छान तयारी केली होती, शब्दार्थ कोणते लिहायचे, फलकलेखन काय करायचं, मुलांना प्रश्न काय विचारायचे, खूप सुंदर तयारी केली. मनापासून मी एक पूर्ण दिवस आणि रात्र त्यासाठी घालवला होता आणि मी समाधानी होते की माझा तास हा बेस्ट होणार. हा आत्मविश्वास मला खूप छान होता. पण माझं दुर्दैव असं की शिपायानं दुसरा तास झाल्यानंतर जी दुसरी बेल द्यायला पाहिजे ती बेल दिली नाही आणि त्यामुळं तो दुसरा तास लांबत गेला आणि तिसऱ्या तासाचे जे शिक्षक होते त्या तिसऱ्या तासाच्या शिक्षकांना वर्गावर जाता आलं नाही. ही गोष्ट फार उशिरा म्हणजे निम्मा तास झाल्यानंतर लक्षात आली की बेल झाली नाही. आणि मग माझ्या जीवाची उलघाल व्हायला लागली. मी आत बाहेर आत बाहेर फेऱ्या मारायला लागले आणि सगळेच जण डोकवायला लागले. जे वर्गात होते ते अडकून पडले. त्यांना असं शिकवायचा भाग तर त्याचा संपलेला आहे, पण उगीचच वर्गात ते उभं राहायचं त्यांना अवघडल्यासारखं झालं आणि आम्ही सगळे द्विधा मनस्थितीमध्ये जरा गोंधळ झाला. आणि मग शिक्षकांनी सांगितलं की अरे बेल दे. बेल दिली तोपर्यंत फक्त 5 मिनिटं राहिले होते. आता 5 मिनिटात जाऊन काय शिकवणार? मग पुन्हा सर वर्गावर आले आणि सांगितलं की हा तिसरा तास जो आहे तो आपण ड्रॉप करतोय, डायरेक्ट आता चौथ्या तासाचे शिक्षक वर्गावर जातील. तुम्हाला काय सांगू, इतकी हिरमुसले मी हिरमुसले झाले, माझ्या डोळ्यात टचकन पाणी आलं आणि मी हमसून हमसून रडायला लागले.
खाली बसले आणि जी गुडघ्यात मान घातली ती वर काढायला तयार, खूप रडायला लागले. मैत्रिणी समजावायला लागल्या, अगं जाऊ दे, एवढं काय वाईट वाटून घेतेस. आणि मी खूप रडायला लागले. तसं पोरीने जाऊन आमच्या सरांना सांगितलं. सरांचं नाव होतं ताकभाते सर. आणि ताकभाते सरांना सांगितलं की सर, ती खूप रडते म्हणून. मग सर आले, माझ्या डोक्यावर हात फिरवला, म्हणले काय काळजी करतेस, अरे शिक्षक दिन दरवर्षी येणार आहे, आपण पुढच्या वर्षी घेऊया आणि पहिला तास मी तुझा ठेवतो, नको काळजी करू, पण आता रडू नकोस. सरांनी फार प्रेमानं मला सांगितलं. पण मला इतकं म्हणजे तोंडात मारल्यासारखं झालं की मला मान वर करून बघायचं सुद्धा धाडस नाही झालं. अतिशय दुःखी मनानं उठलो आम्ही आणि आवरलं. त्यानंतर शाळा सुटली. सुटल्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर आईनं विचारलं, आवडीनं विचारलं आईनं, कसं झालं गं बाई तुझं शिकवणं, चांगलं झालं का तास तुझा, पोरांना समजलं का, जे जे काय दिलं होतं सरांनी तसं तू बोललीस का? माझी मान खाली आणि घळाघळा डोळ्यातून पाणी यायला लागलं. आईला वाटलं हिचा तास फेल गेला, शिकवता आलं नाही, बोलता आलं नाही, नेमकं झालं काय? आई म्हणाली, अगं अशी रडत काय राहिली, सांग काय झालं ते. म्हटलं आई माझा तासच झाला नाही. म्हणजे तास झाला नाही म्हणजे काय झालं? म्हणलं शिपाईनं बेल द्यायला विसरला आणि त्यामुळं तिसरा तास ड्रॉप झाला आणि चौथा तास गेला, त्यामुळे तिसऱ्या तासाच्या शिक्षकांना आम्हाला विद्यार्थ्यांना वर्गावर जाता आलं नाही. आई म्हणली जाऊ दे, नको रडू, तुझ्या नशिबात असेल तर पुढच्या वर्षी तू घे, आता एवढ्यासाठी काय रडून राहिलीस, तू मनापासून तयारी केली होतीस ना, शिक्षकाचे अनुभव घेतला होतास ना तू, काय काळजी करू नको, पुढच्या वर्षी पुन्हा आहेच की शिक्षक दिन सारखा. आई अडाणी होती, काही समजत नव्हतं, पण जे झालं ते वाईट झालं तिलाही कळत होतं की माझ्या मुलीचा हिरमोड झालेला आहे म्हणून, पण तिनं जर वाईट वाटलं असतं तर मला अजून वाईट वाटेल म्हणून आई म्हणाली झालं गेलं विसरून जा, पुढच्या वर्षी परत शिक्षक दिन येईल, परत चांगली तयारी कर आणि नव्या उमेदीनं कामाला, आता झालं गेलं विसरून जा, चल कपडे बदल आणि जेवायला बस. जेवायला लागले खरे, पण घास तसा घशात अडकायला लागला आणि खूप वाईट वाटलं. तो दिवस, तो शिक्षक दिन मी कधी विसरणार नाही. पण नंतर मात्र आयुष्यामध्ये मी शिक्षकच झाले आणि शिक्षक होऊन रिटायर झाले, याचे खूप मोठं समाधान आज माझ्या मनामध्ये आहे. धन्यवाद. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.